नमस्कार. आज आपण एका विशेष विषयावर जरा सविस्तर बोलणार आहोत. आपल्याकडे आहे इतिहास संशोधक आणि अभ्यासक अमित कुमार गणेश शिंगणे यांचा एक महत्त्वाचा शोध निबंध. त्याचं शीर्षक आहे इतिहासाचे स्वरूप, महत्त्व आणि इतिहासकारांचे विचार. तर या आधारावर आपण समजून घेऊया की इतिहास म्हणजे नेमकं काय, त्याचं स्वरूप कसं बदलत गेलं आहे आणि वेगवेगळ्या विचारवंतांनी म्हणजे इतिहासकारांनी त्याकडे कसं पाहिलं आहे.
अगदी खूप छान विषय निवडलाय, कारण इतिहास म्हटलं की अनेकांना काय वाटतं, फक्त जुन्या घटनांची एक यादी. पण हा जो शोधनिबंध आहे अमित कुमार गणेश शिंगणे यांचा, त्याच्या मदतीने आपण बघू शकतो की इतिहास याच्या कितीतरी पलीकडे आहे. तो फक्त काय घडलं हे नाही सांगत, तर त्यामागचं सत्य काय, कारणं काय होती आणि मानवी समाजावर त्याचे काय परिणाम झाले हे समजून घेणं म्हणजे इतिहास. अगदी सुरुवातीपासून, म्हणजे इति अ आस हे असे घडले होते या मूळ अर्थापासून आपण सुरुवात करूया.
हो, म्हणजे इतिहास हा पुराव्यांवर आधारित असतो हे तर खरंय, पण त्याचं स्वरूप केवळ वैज्ञानिक नाही असं म्हणता येईल का? त्यात तात्विक आणि सामाजिक बाजू पण आहेत.
नक्कीच, अगदी बरोबर. इतिहास म्हणजे फक्त तारखा आणि सणावळ्या नाहीत, तो घटनांचा कालानुक्रम लावतो. हो, पण त्याहून महत्वाचं म्हणजे तो त्याचं विश्लेषण करतो, त्याचा अर्थ लावतो. म्हणूनच इतिहासाची व्याप्ती खूप मोठी आहे. राजकीय आहे, सामाजिक आहे, आर्थिक, सांस्कृतिक, इतकंच काय, अगदी सामान्य माणसाचं जगणं सुद्धा त्यात येतं.
आणि या सगळ्याचा अभ्यास महत्वाचा का? म्हणजे अमित कुमार शिंगणे यांच्या पेपरमध्ये पण यावर भर दिलाय.
हो, दिलाय, कारण इतिहास फक्त भूतकाळ नाही उलगडत, तो आपल्याला आपला वर्तमान समजून घ्यायला मदत करतो आणि वर्तमानाच्या आधारावर भविष्यासाठी काहीतरी शिकायला मिळतं. भूतकाळातल्या चुका टाळता येतात, नाही का? आणि अजून एक महत्वाची गोष्ट, आपली चिकित्सक विचार करण्याची क्षमता वाढते. म्हणजे कोणतीही गोष्ट लगेच खरी न मानता ती तपासून बघण्याची सवय लागते.
बरोबर. आणि यात मग इतिहासकारांची भूमिका ती कशी बदलत गेली? आपण अगदी प्राचीन काळापासून सुरुवात केली तर हेरोडोटस, त्यांना तर इतिहासाचे जनक म्हणतात, आणि मग थ्युसिडायडस यांच्याबद्दल काय सांगता येईल? या शोधनिबंधात काय मांडलंय?
प्राचीन ग्रीसमध्ये हेरोडोटस यांनी काय केलं तर घटनांची नोंद करण्यावर भर दिला. त्यात रंजक कथा पण असायच्या. पण त्यानंतर आलेले थ्युसिडायटस, त्यांनी इतिहासाला जास्त गंभीरपणे घेतलं. त्यांनी सत्यावर जोर दिला, पुरावे तपासण्यावर भर दिला आणि महत्वाचं म्हणजे तटस्थ राहण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यामुळे इतिहास लेखनात एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, शिस्त आली.
अच्छा. आणि मग मध्ययुगात इब्न खलदून यांचा उल्लेख आहे शोधनिबंधात. त्यांचा दृष्टिकोन कसा वेगळा होता?
हो, इब्न खलदून हे खूप वेगळे विचारवंत होते. त्यांनी इतिहासाला केवळ घटनांची नोंद नाही मानलं, तर मानवी समाजाचं शास्त्र किंवा तत्वज्ञान मानलं. म्हणजे समाज कसा बदलतो, संस्कृती कशी बदलते, आर्थिक राजकीय घटक कसे एकमेकांना प्रभावित करतात, याचा खूप खोलवर विचार त्यांनी मांडला.
इतिहासाकडे बघण्याचा एक व्यापक दृष्टिकोन होता तो.
पण मग आधुनिक काळात, विशेषतः जेव्हा युरोपियन सत्तांनी जगभरात वसाहती स्थापन केल्या, तेव्हा चित्र बदललं. जेम्स मिल सारख्या ब्रिटिश इतिहासकारांनी भारताचा इतिहास लिहिला. तो दृष्टिकोन कसा होता?
बरोबर. जेम्स मिल आणि त्यांच्यासारख्या अनेक वसाहतवादी इतिहासकारांनी इतिहास लिहिला, पण तो एका विशिष्ट दृष्टिकोनातून, म्हणजे स्वतःच्या सत्तेला आणि संस्कृतीला श्रेष्ठ मानून. त्यांनी अनेकदा भारतासारख्या देशांच्या इतिहासाला, संस्कृतीला कमी लेखलं किंवा आपल्या सोयीनुसार त्याची मांडणी केली. उदाहरणार्थ, भारताच्या इतिहासाची त्यांनी केलेली विभागणी, हिंदू कालखंड, मुस्लिम कालखंड, ब्रिटिश कालखंड, ही खूप वादग्रस्त ठरली, कारण त्यात एक राजकीय हेतू होता. अमित कुमार गणेश शिंगणे यांनी त्यांच्या शोधनिबंधात या वसाहतवादी दृष्टिकोनाच्या मर्यादा स्पष्ट केल्या आहेत.
या पार्श्वभूमीवर मग भारतीय इतिहासकारांनी काय वेगळी भूमिका घेतली? डी. डी. कोशांबी यांचं नाव नेहमी घेतलं जातं.
हो, नक्कीच. डी. डी. कोशांबी यांचं काम खूप महत्वाचं आहे. त्यांनी मार्क्सवादी विचारांचा आधार घेतला आणि भारताच्या इतिहासाकडे एका वेगळ्या नजरेने पाहिलं. त्यांनी राजा महाराजांच्या लढायांपेक्षा जास्त भर कशावर दिला, तर सर्वसामान्य लोकांचं जीवन, उत्पादनाची साधनं, आर्थिक परिस्थिती यावर. म्हणजे इतिहासाला जमिनीवर आणण्याचा प्रयत्न केला असं म्हणता येईल.
सामाजिक आणि आर्थिक वास्तवाशी जोडलं त्याला.
आणि मग E. H. Car यांचं ते प्रसिद्ध वाक्य आहे, इतिहास म्हणजे भूतकाळ आणि वर्तमान यांच्यातील कधीही न संपणारा संवाद आहे. याचा नेमका अर्थ काय? खूप खोल वाटतं हे वाक्य. खरंच आहे ते. कार यांचं म्हणणं असं आहे की इतिहास हा काही भूतकाळात गोठून राहिलेला नसतो. आपण जेव्हा इतिहासाकडे बघतो तेव्हा आपण वर्तमानात उभे असतो. आपल्या आजच्या समस्या, आपले प्रश्न, आपल्या गरजा या सगळ्याचा परिणाम आपल्या इतिहासाकडे बघण्यावर होतो. आपण भूतकाळातल्या कोणत्या गोष्टी निवडतो, त्यांना काय महत्त्व देतो, त्याचा अर्थ कसा लावतो, हे सगळं वर्तमानावर अवलंबून असतं. म्हणून इतिहास कधीच फिक्स नसतो. तो एक सतत चालणारा संवाद आहे भूतकाळ आणि वर्तमान यांच्यातला.
वाव. आणि याच काळात आणखी एक महत्त्वाचा विचारप्रवाह आला, रणजित गुहा आणि सबऑल्टर्न स्टडीज. हे काय आहे नेमकं? सबऑल्टर्न म्हणजे?
सबॉल्टर्न म्हणजे उपेक्षित, गौण किंवा ज्यांच्याकडे दुर्लक्ष झालं आहे असे घटक. रणजित गुहा आणि त्यांच्या सहकार्यांनी असं मांडलं की आत्तापर्यंत जो इतिहास लिहिला गेला आहे तो मुख्यत्वे कुणाचा आहे, तर सत्ताधाऱ्यांचा, उच्चभ्रू लोकांचा, शिकलेल्या लोकांचा. पण जो सामान्य माणूस आहे, शेतकरी, कामगार, दलित, आदिवासी, स्त्रिया, ज्यांना कधी आवाज मिळाला नाही, त्यांच्या वाट्याला काय आलं? त्यांचे अनुभव, त्यांचे संघर्ष कुठे नोंदवले गेले?
तर सबॉल्टर्न स्टडीजने याच उपेक्षित, आवाज दाबल्या गेलेल्या घटकांना इतिहासाच्या केंद्रस्थानी आणण्याचा प्रयत्न केला, त्यांचा इतिहास समोर आणला. अमित कुमार गणेश शिंगणे यांनी त्यांच्या शोधनिबंधात या सगळ्या विविध विचारप्रवाहांचा आढावा घेतला आहे. हे विशेष महत्वाचं आहे.
म्हणजे इतिहास हा असा एका सरळ रेषेत नाहीये, त्यात अनेक प्रवाह आहेत, वेगवेगळे दृष्टिकोन आहेत, संघर्ष आहेत आणि हे सगळं मिळून तो बनतो.
सांगायचं तर इतिहास हा एका आरशासारखा आहे. तो आपल्याला आपलं प्रतिबिंब दाखवतो. पण तो आरसा कोणी धरलाय, कुठल्या कोणातून धरलाय, यावर ते प्रतिबिंब कसं दिसेल हे अवलंबून असतं. हेरोडोटसपासून ते रणजित गुहांपर्यंत प्रत्येक विचारवंताने आपापल्या दृष्टिकोनातून इतिहासाचा अर्थ लावला, त्याला मांडलं. त्यामुळे त्याचं स्वरूप सतत बदलत गेलं, विस्तारत गेलं. आणि अमित कुमार गणेश शिंगणे यांचा हा जो शोधनिबंध आहे, इतिहासाचं स्वरूप, महत्त्व आणि इतिहासकारांचे विचार, तो आपल्याला नेमकी हीच गुंतागुंत आणि इतिहासाकडे पाहण्याचे विविध पैलू समजावून सांगतो.
खरंय. म्हणजे इतिहास समजून घेणं म्हणजे फक्त तारखा आणि घटना पाठ करणं नाही, तर तो कसा लिहिला गेला, कोणी लिहिला, का लिहिला हे समजून घेणं पण महत्वाचं आहे. यातून आपली दृष्टी खरंच व्यापक होते, अधिक चिकित्सक बनते. जाता जाता एक विचार मनात येतोय की इतिहासाकडे बघण्याचे हे इतके वेगवेगळे दृष्टिकोन समजल्यावर आपण आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनांकडे किंवा अगदी आपल्या स्वतःच्या भूतकाळाकडे सुद्धा एका वेगळ्या, अधिक सजग नजरेने पाहू शकतो का? नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.